आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी ठाकरे गटाच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये हिंदीच्या जीआरची होळी करण्यात आली आहे. हिंदी सक्ती विरोधामध्ये ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. ठाकरे गटाकडून हे आंदोलन केले गेले. जीआरची होळी करत ठाकरे गटानं हे आंदोलन केलंय. ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते आणि हिंदी सक्ती विरोधातील जीआरची होळी करण्यात आलेली आहे. आज दिवसभर ठाकरे गटाकडून राज्यभरात ठिकठिकाणी जीआरची होळी केली जाते आहे, ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. तर MUMBAIतल्या आझाद मैदान या ठिकाणी ठाकरे गटाचं हे आंदोलन होतं आणि या आंदोलनामध्ये स्वतः उद्धव ठाकरे हे सहभागी झाले होते. त्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केले गेले. हिंदी सक्ती विरोधातील जीआरची यावेळेस होळी करण्यात आली आहे.
सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
आनंदाची गोष्ट आहे, कोणतरी एक धाडस दाखवतोय, सगळेच जण गुलाम झालेले नाहीयेत, त्याच्याबद्दल कौतुक आहे. आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये. मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना, मी असं म्हणेन की सगळ्यांचीच मुलं त्या वयातून मोठी होत असतात, त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण भार टाकणार हा सुद्धा एक मोठा विषय आहे. कोणी अभ्यास न करता हा निर्णय अचानक लादला का गेला, हा कोणी लादला, कोणाचा हा दुराग्रह आहे, हे सुद्धा अजित पवार यांनी जाहीर केलं तर बरं होईल.
आजचं आंदोलन झलक होती आणि 5 जुलैचा मोर्चा हा भव्य मोर्चा असेल, त्या दृष्टीनं नियोजन
नुसता भव्य ना महाभव्य मोर्चा असेल.
आपल्यासोबत बोलण्यासाठी विरोधी पक्षनेता अंबादास दानवे आहेत. सर, आज जे ते ठाकरे गटाकडून जे ते हिंदी सक्ती विरोधात आहे ते GRची होळी करण्यात आली. उद्धव ठाकरे या ठिकाणी सहभागी झाले होते. काय सांगाल या संदर्भात?
काय सांगायचं याच्यात? हिंदी सक्ती या महाराष्ट्रात करता येणार नाही. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे, मराठी भाषिक राज्य म्हणून याची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे इथं मराठी भाषाच चालेल. कोणत्या भाषेला आमचा विरोध नाही, पण सक्तीला विरोध आमचा आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर हा GR Uddhav ठाकरेंनीच आणला होता असं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येते.
GR कुठे दाखवा ना म्हणा. हे पहा, माशेलकर समिती ही केंद्राचं जे नवीन शैक्षणिक धोरण आहे याची मीमांसा करण्यासाठी नेमलेली समिती होती, ती काही मराठी हिंदीसाठी नेमलेली नव्हती. आणि मग असे तर अनेक समित्या नेमत असतात सरकार, मग नेमल्या आणि त्यांनी अहवाल दिले म्हणजे काय त्या लागू थोडी होत असतात. अशा अनेक समिती असतात. आणि मग जर त्यांनी जर माशेलकर समिती नेमली असेल तर मग यांनी GR कशासाठी काढला, यांनी कशासाठी काढला? त्यामुळे खोटा लोकांमध्ये नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात. माशेलकर समिती ही केंद्राचं जे शैक्षणिक धोरण आहे याची मीमांसा करण्यासाठी सरकारने नेमलेली होती.
पण एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार याला समर्थन करतायत, त्यांनी भाषा एक मराठीसाठी असली पाहिजे, आणि दुसरीकडे अशोक उईके पण बोलतात की मी मराठीतच बोलणार आहे. महाविकास आघाडी महायुतीमध्ये थोडंसं हे दिसून येत आहे.
मग कॅबिनेटच्या बैठकीत यांचे थोबाड का नाही उघडले?
आता बोलतात हे, त्यावेळेस यांचे थोबाड का गच्च होते, आता बाहेर बोलतात तर कॅबिनेटमध्ये बोलायला पाहिजे होतं ना.
एकीकडे मोर्चा होणार नाही असंही म्हटलं जात आहे, त्यासाठी सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहे.
मोर्चा होणार आहे, कोणतंही सरकारमध्ये दम नाही की हा मोर्चा थांबवणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरे, मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, Mumbai.